नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चौरे मराठी कट्टावरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. या ठिकाणी बघा, बृहमुंबई महानगरपालिके यांच्यामध्ये नाही का 226 पदांच्या या ठिकाणी जागा सुटलेल्या होत्या कनिष्ठ लघुलेखकच्या. तर याचा या ठिकाणी रिझल्ट लागलेला आहे, प्रतीक्षा यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर हे सर्व सूचनापत्र आणि त्याचे या ठिकाणी लिस्ट आपण बघणार आहोत. चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा आणि शेअर करत चला. चला तर स्टार्ट करूया. यामध्ये बघा, विषय असा आहे की बृहमुंबई महानगरपालिकेमध्ये कनिष्ठ लघुलेखक या संवर्गाची प्रतीक्षा यादी या ठिकाणी लागलेली आहे. तर याच्या संदर्भात जे आहे ते सूचनापत्र पडलेलं आहे. बृहमुंबई महानगरपालिकेतलं कनिष्ठ लघुलेखक या संवर्गात 226 रिक्त पदांकरता ऑनलाईन अर्ज मागून IBPS द्वारे या ठिकाणी ऑनलाईन परीक्षा झालेली आहे. तर त्याचा निकाल लागलेला आहे आणि निकालानुसार एकूण 445 उमेदवार विहित केलेल्या निकषानुसार उत्तीर्ण झाले आहेत. ठीक आहे, म्हणजे त्यांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं होतं. तर त्यामध्ये काय केलेलं आहे त्यांनी, सरळ सेवा भरतीसाठी समांतर आरक्षण कार्यान्वित करण्यासाठी कार्यपद्धतीनुसार उमेदवारांच्या सर्व मूळ शैक्षणिक प्रमाणपत्र तसंच इतर आवश्यक प्रमाणपत्रांची कागदपत्रांची पडताळणी करण्यात आली. तर त्याच्या निवडीच्या निकषानुसार पात्र ठरलेल्या उमेदवारांची अंतिम निवड यादी ही आता बृहमुंबई महानगरपालिकेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती लागलेली आहे. तर या ठिकाणी बघा, जर तुम्हाला तुमचं जर सेपरेट या ठिकाणी बघायचं असेल की कशा पद्धतीची यादी आहे, तर या ठिकाणी दिलेली आहे बृहमुंबई महानगरपालिका कनिष्ठ लघुलेखक सामायिक आहे, हे लक्षात घ्या. प्रतीक्षा यादी यामध्ये तुमचं मेरिट लिस्ट नंबर दिलेला असेल, सिरियल नंबर दिलेले आहेत 1 2 3 यानुसार, रोल नंबर तुमचे अवेलेबल आहेत, नाव दिलेलं आहे प्रत्येकाचं या ठिकाणी, जेंडर, कॅटेगरी, टोटल 200 पैकी किती मार्क आहेत या ठिकाणी, अदर सब्जेक्टला या ठिकाणी काय आहे का तुमचं या ठिकाणी दिलेलं आहे आणि अदर सब्जेक्टच्या डेटसुद्धा दिलेल्या आहेत. तसंच बर्थ डेट, सरनेम आणि सिलेक्शन कशामधून झालेलं आहे तुमचं ती कॅटेगरी या ठिकाणी मेन्शन केलेली आहे. या ठिकाणी तुम्ही खाली बघू शकता प्रत्येक विद्यार्थ्याचे नाव आलेले आहेत. तर या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे, त्यांनी त्यांचं निवड यादीत जे नाव आहे प्रतीक्षा यादीमध्ये तुम्ही चेक करू शकतात या ठिकाणी आहे. जर तुम्हाला ते कुठं आहे बघायचं असेल तर या ठिकाणी तुम्हाला याच्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं आहे mcgm.gov.in वरती. आल्याच्या नंतर या ठिकाणी बघा, कनिष्ठ लघुलेखक प्रतीक्षा यादी सूचनापत्र या ठिकाणी 13/5 पडलेलं आहे. व्ह्यू डिटेलवरती क्लिक करा, तुम्हाला या ठिकाणी हे सूचनापत्र भेटून जाईल. या ठिकाणी प्रत्येक कॅटेगरीनुसार बघा, अनुसूचित जाती प्रवर्ग असेल, इतर मागासवर्गीय, खुला किंवा भज क ड, हे प्रत्येक कॅटेगरीनुसार या ठिकाणी लिस्ट लागलेले आहे, तुम्ही ते चेक करू शकता, या ठिकाणी क्लिक करून डाउनलोड करून घेऊ शकतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी बघा त्या पदांसाठी जे 226 पदांसाठी कनिष्ठ लघुलेखकची या ठिकाणी निवड यादी लागलेली आहे, ते तुम्ही चेक करून घ्या. ज्या विद्यार्थ्यांना माहीत नसेल, नेक्स्ट अपडेटसाठी तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करत चला आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.